नमस्कार, मी deepak kolsule. संध्याकाळचे 5 वाजता आहेत. maharashtra live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे पुण्यातून. पुण्यातील सदाशिव पेठेतील अपघात प्रकरणी 3 जणांना अटक करण्यात आली. कार चालकासह कार मालकाला सुद्धा अटक करण्यात आली. digambar shinde असं गाडी मालकाचं नाव आहे, तर कार चालक जयराम मुळेसह त्याचा सहकारी राहुल गोसावीलाही पोलिसांनी अटक केली. पुण्यातील bhave high school जवळ कार एका मद्यधुंद कॅब चालकानं 12 जणांना उडवलं. यातील तिघांची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर संचेती आणि मोडक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कार चालक jayaram more हा दारूच्या नशेत होता. वैद्यकीय चाचणीनंतर स्पष्ट झालं. त्याच्यावर भारतीय न्याय संहिता आणि मोटार वाहन कायद्यातील अनेक कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेत. आज तिघांनाही न्यायालयात हजर करण्यात येईल. या सगळ्याबाबत उपमुख्यमंत्री ajit pawar काय म्हणतात पाहूया.
वेगवेगळ्या वयोगटातली होते, काही स्पर्धा परीक्षेतली सहाय्यक मुलं होती, काही 45, 50, 55 अशाही पद्धतीची होती. त्याच्यात तिघं जण होते. गाडी एका ड्रायव्हर म्हणजे मालकानी चावी तशीच ठेवली आणि हे ते दारू प्यालेले होते. त्याच्यात एकाला रात्री 2:30 वाजता पकडलेला आहे, दुसरे दोघांना ते पकडण्याचं काम चालू आहे. ते पकडल्यानंतर पुढच्या गोष्टी त्या बाबतीतल्या होतील.
दरम्यान हा अपघात कसा घडला आपण नजर टाकूया. MH 13 EP 0354 या पिवळ्या नंबर प्लेटच्या कारमध्ये 3 जण होते. कार मालक digambar shinde, मुख्य आरोपी jayaram more आणि साथीदार rahul gosavi सदाशिव पेठेतून जात होते. कार मालक शिंदेला एका दुकानात काम होतं. चावी गाडीलाच ठेवून शिंदे दुकानात निघून गेला. मद्यप्राशन केलेल्या आणि वाहन परवाना नसलेल्या जयराम मुळेला अचानक कार चालवण्याची हुक्की आली. त्यानं अचानक कार सुरू केली आणि भावे विद्यालयाच्या दिशेनं निघाला. मात्र ड्रायव्हिंग नीट येत नसल्यानं आणि मद्यप्राशन केल्यानं त्याचा कारवरचा ताबा सुटला. एका वळणावर कार नीट वळवता न आल्यानं चहा पीत असलेल्या लोकांवर त्यानं ही कार चढवली.